बोर झालंय, कंटाळा आलाय, असं झालं तर तुम्ही काय करता? प्रत्येकाला यावर उपाय शोधायचा असतो, पण काहींना मात्र काय करावं सुचत नाही. काही जण तर कंटाळा आल्यावर ज्या ठरलेल्या गोष्टी नेहमी करत असतात त्याचाही त्यांना कंटाळा येतो, मग ते झोपून जातात. तुम्ही कंटाळा आल्यावर काय करता ते कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, मी varun bhagwat. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कंटाळा आल्यावर करण्यासारख्या तेरा सोप्या आणि सकारात्मक गोष्टी. क्रमांक एक, गाणी. संगीतामध्ये आपला मूड पूर्णपणे बदलण्याची ताकद असते. त्यामुळे मूड गेल्यावर जोशपूर्ण गाणं ऐकणं आपल्याला प्रेरणा देतं आणि कंटाळा आल्यावर थोडी उडत्या चालीची गाणी ऐकली तर आपलं मन ताजंतवानं होतं. तुम्ही कंटाळा आल्यावर गाणी ऐकता का? ऐकत असाल तर तुमचं फेवरेट गाणं कुठलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आता पाहू कंटाळ्यावर पुढचा उपाय. क्रमांक दोन, मित्र. मित्रमैत्रीण हे अनेक अडचणींवरचे उपाय असतात. कंटाळा आल्यावर दोस्तांसारखं औषध नाही. कंटाळा आला की मित्रमैत्रिणींसोबत फिरायला जावं, त्यांच्याशी गप्पा माराव्या. प्रत्यक्ष भेट होत नसेल तर फोनवर संवाद साधावा, मन मोकळं करावं. काही नाही तर चक्क मित्रमैत्रिणीसोबत निवांत बसावं. उपाय क्रमांक तीन, कला. प्रसिद्ध लेखक पु ल देशपांडे कलेविषयी म्हणाले, पोटा पाण्याचा उद्योग जिद्दीने करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटा पाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी जडलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. आपल्या प्रत्येकामध्ये कला दडलेली असते. अनेकदा त्या कलेला आपण दडपून ठेवलेलं असतं. त्यामुळे कंटाळा आल्यावर या कलेला थोडासा वाव द्यायचा. त्याने काय होईल तर आपल्यातल्या चित्रकाराला आपली राहून गेलेली चित्र पूर्ण करता येतील. गायक गायिकेला आपला हरवलेला आवाज सापडेल. शिल्पकार उत्तम शिल्प घडवेल. नृत्यांगना अर्थात डान्सर पुन्हा गिरकी घेईल. आपल्यात दडलेला खेळाडू पुन्हा खेळाशी मैत्री करत प्रेरित होईल. यालाच जोडून येतो पुढचा उपाय क्रमांक चार, सिनेमा आणि नाटक. कंटाळा आला की जसा आपल्यातल्या कलेला वाव द्यावा तशी एखादी कला बघावी सुद्धा, जी आपलं मन प्रसन्न करेल. कारण कलेमध्ये खरंच तेवढी शक्ती असते. त्यामुळे कंटाळा आल्यावर चांगला सिनेमा बघावा, उत्तम नाटक बघावं किंवा खूप दिवसांपासून आपल्याला जी वेबसिरीज बघायची आहे पण ती पाहायला आपल्याला वेळ होत नाहीये तर ती वेबसिरीज पाहून घ्यावी. कमी वेळ असेल तर एखादी शॉर्ट फिल्म बघावी. आपल्याला आवड असणाऱ्या विषयामधली एखादी डॉक्युमेंटरी बघावी. असं केल्याने कंटाळा आल्यावर याने वेळ सुद्धा निघून जाईल, त्याचबरोबर प्रत्येक कलाकृती आपल्याला काहीतरी देऊन जाईल. जसं की एखादा सिनेमा आपल्याला प्रेरणा देतो तर एखादं नाटक भावनांचा गुंता सोडवतं. चला पुढचा उपाय पाहू. क्रमांक पाच, लुक चेंज.
कंटाळा कशाचा येईल सांगता येत नाही, पण कंटाळा घालवण्यासाठी उपाय नक्की करता येतात. आपल्याला आपल्या त्याच त्याच लुकचा कधी कधी कंटाळा येऊ शकतो. अशा वेळी लुक चेंज करायचा म्हणजे काय करायचं, तर एकतर हेअरस्टाईल बदलता येऊ शकते, कपड्यांचे प्रकार बदलत वेगळी स्टाईल करता येऊ शकते, पुरुषांच्या बाबतीत बियर्ड स्टाईल चेंज करता येऊ शकते. कंटाळा आल्यावर तुम्ही पण तुमचा लुक चेंज करता का? उपाय क्रमांक सहा, निसर्ग. कंटाळ्यावरचा एक उत्तम उपाय म्हणजे निसर्ग. निसर्गाला कधीही कंटाळा येत नाही. आज आपण उगवायला नको असं सूर्य कधी म्हणतो का? नाही ना. झाड म्हणतं का की मी आज कोणालाही सावली देणार नाही? असं कधीच होत नाही. केवळ निसर्ग बघणं म्हणजे सुद्धा एक प्रकारचं रिलॅक्सेशन असतं. त्यामुळे कंटाळा आल्यावर शक्य असल्यास सूर्योदय, सूर्यास्त, पक्षी, झाडं जे शक्य होईल ते पाहावं. कधी कधी सोबतीला फक्त निसर्ग असावा, त्या निसर्गाच्या सान्निध्यात चालायला बाहेर पडावं, त्या निसर्गात जाऊन शांतपणे बसावं. क्रमांक सात, यूट्यूब व्हिडिओ. कधी कधी खूप कंटाळा येतो, हातात फार वेळ नसतो, पण काहीतरी बघावं असं वाटतं. अशा वेळी युट्यूबवर एखादा गमतीशीर व्हिडिओ बघायला हरकत नाही. असा व्हिडिओ जो आपलं मनोरंजन करेल. कधी कधी फक्त कंटाळा नाही तर त्यासोबत एकदम डल सुद्धा वाटायला लागतं. आता असं झालं तर काय करायचं? युट्यूबवर एखादा प्रेरणादायी व्हिडिओ नक्कीच बघता येईल, जो कंटाळा घालवेल आणि आपल्याला प्रेरित सुद्धा करेल. मित्रांनो, varun bhagwat या आपल्या चॅनलवर सुद्धा अशा प्रकारचा कोणताही व्हिडिओ बघायला हरकत नाही जो आपल्याला प्रेरित करू शकेल, आपल्याला सकारात्मकता देऊ शकेल. एखादा चांगला आणि प्रेरणादायी इंटरव्ह्यू सुद्धा तुम्ही अशा वेळी बघू शकता, ऐकू शकता. एखाद्याची संघर्ष गाथा निश्चितच प्रेरणा देऊ शकेल. क्रमांक आठ, फोटो अल्बम. जुने फोटो अल्बम उघडून बसलं की आपोआप आपण जुन्या आठवणींमध्ये रमतो. आजकाल तंत्रज्ञानामुळे फोनमध्ये सुद्धा आपल्याला मेमरीज बघता येतात. पण आपल्याला कंटाळा आला असेल आणि आपल्याकडे जर भरपूर वेळ असेल तर कपाटात ठेवून दिलेले जुने फोटो अल्बम्स पाहावे. या आठवणी आपल्या चेहऱ्यावर नकळत हसू आणतात, आपली जुनी आवृत्ती आपल्यालाच दाखवतात. फोटोजच्या माध्यमातून आपला आजवरचा जीवनपट उलगडतो, आपण त्यात रमून जातो, आपला मूड छान होतो. क्रमांक नऊ, आवरणे. काही जणांना मुळातच आवरावरी करायला खूप आवडतं. रोजच्या धावपळीत पसारा आवरण्याकडे दुर्लक्ष होऊन जातं. रुटीन मध्ये तर पसारा आवरायचा कंटाळाच येतो. मग जेव्हा रुटीनचा कंटाळा येतो, नेहमीच्या गोष्टी करायचा कंटाळा येतो, तेव्हा खोलीमधला एखादा भाग, एखादं कपाट आवरता येऊ शकतं. आपण काम करतो त्या कामाचं टेबल सुद्धा आवरावं. अनेकदा कामाचं टेबल आवरलेलं नसेल तरी देखील कामाचा कंटाळा येऊ शकतो. त्यामुळे टेबल आवरणे हा उपाय कामाचा कंटाळा नक्की घालवू शकतो. क्रमांक दहा, वाचन.
वाचाल तर वाचाल असं आपण नेहमी ऐकत आलोय, पण काही जण म्हणतात की वेळ होत नाही त्यामुळे वाचन होत नाही. मग कंटाळा आल्यावर हा एक उत्तम उपाय असू शकतो जो नक्की करून पाहावा. याचे फायदे असे होतात की ज्ञान मिळतं, आपण एका वेगळ्याच जगात जातो, आपली शब्दसंपत्ती वाढते, एखादा प्रसंग कसा सांगावा याची कला आपल्याला वाचनातून मिळू शकते. वाचनाचे तसे यापेक्षाही अधिक फायदे आहेत. कंटाळा आल्यावर जर आपण वाचायला घेतलं तर आपल्याला देखील कळणार नाही की आपला वेळ कसा निघून गेला. यावेळी याच्यासोबत कंटाळा सुद्धा निघून जातो. क्रमांक अकरा, टू do list. आपल्याला कोणती महत्वाची कामं करायची आहेत याची एक लिस्ट तयार करावी, त्याचे प्राधान्यक्रम ठरवावे, त्यानुसार काम करण्याची वेळ ठरवून घ्यावी. आपली कामं योग्य वेळेत पूर्ण होण्यासाठी हे करणं गरजेचं असतं. हे केल्यावर आपल्या लक्षात येईल की कंटाळा येण्यासाठी आता आपल्याकडे वेळच शिल्लक राहिला नाहीये. क्रमांक बारा, फिरणे. दिवसभर काम करून कंटाळा आला की मस्तपैकी चक्कर मारून यावी. याने काय फायदे होतात तर आपण काम करत असलेली जागा बदलते. अनेकदा कामापेक्षा आपल्याला एका जागेचा अधिक कंटाळा आलेला असतो. जागा बदलली की कंटाळा निघून जातो. बाहेर फिरायला गेलं की आजूबाजूचं जग दिसतं, माणसं दिसतात, आपण त्याच्यामध्ये रमून जातो आणि त्याच्यासोबत कंटाळा सुद्धा निघून जातो. आता फिरायला आपण कसेही जाऊ शकतो, पार्टनर बरोबर, घरच्यांबरोबर, एकटं, मित्रमैत्रिणींबरोबर, चालत, गाडीवर, आपल्याला हवं तसं. आणि क्रमांक तेरा, रेसिपी. कोणाला खायला बनवायची हौस असते तर कोणाला खायची. कंटाळा आल्यावर ज्याला खायला बनवायला आवडतं त्याने एखादी नवीन डिश ट्राय करून बघावी. ज्याला खायला आवडतं त्याने आवडीची डिश खावी, जी त्या व्यक्तीचा मूड बदलेल. कारण असं म्हणतात, गुड फूड गुड मूड. तर या होत्या कंटाळा आल्यावर करायच्या तेरा गोष्टी. तुम्ही कोणती गोष्ट कराल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कधीही कंटाळा आला तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, त्यावेळी जो उपाय करावासा वाटेल तो करून बघा. कंटाळा आल्यावर काय करायचं हा प्रश्न ज्यांना नेहमी पडतो त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपली ही पॉझिटिव्हिटी विथ Varun Bhagwat पाहत राहा, नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून भेटत राहा.